कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे, तुम आगे बढ़ो! महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो! महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो! अरे कोण म्हणता येणार नाही?
तमाम माझ्या आंबेडकरी अनुयायांना मनापासून जय भीम करतो. आजचा हा ऐतिहासिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचा भूमिपूजन सोहळा, त्या निमित्ताने उपस्थित व्यासपीठावरील सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन समितीचे सर्व माझे पदाधिकारी, राहुलजी डालिमकर आणि आमचे नरेंद्रजी गायकवाड आणि ऑल टीम आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व अनुयायी, सगळे माता भगिनी, सर्वांना मनापासून या ठिकाणी नमस्कार करतो. मित्रांनो, आजचा दिवस हा माझ्यासाठी सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असा दिवस आहे. आज जे स्वप्न मी या मतदारसंघाचा आमदार झाल्यापासून पाहिलेलं होतं, जो संघर्ष संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी 15 वर्ष सुरू ठेवलेला होता, तो संघर्ष मीही 15 वर्ष माझ्या डोळ्यांनी पाहत होतो. आणि त्या संघर्षामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनाचं आज भूमिपूजन माझ्या हस्ते होत आहे, हे माझं भाग्य मी या ठिकाणी समजतो. हा महिना ऑक्टोबर महिना आहे. आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे, त्यांच्या विचारांना मानणारे सर्व कार्यकर्ते आहात. ह्या महिन्याचा हा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो, हे मान्य आहे ना? याच महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐतिहासिक निर्णय आतापर्यंत घेतलेले होते. ते ऐतिहासिक निर्णय आपल्या सर्वांना माहिती आहे. 24 ऑक्टोबरला घेतलेला निर्णय ऐतिहासिक होता आणि तो म्हणजे बुद्ध आणि धम्म हा एकत्र जो ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केला, तो याच महिन्यामध्ये सुरू केलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या स्वप्नातील असणारा पक्ष 3 ऑक्टोबरला त्यांनी त्या पक्षाची स्थापना केली. तो पक्ष होता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. या पक्षाची स्थापना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्याच महिन्यामध्ये केलेली होती. आज कर्जतमध्ये ऐतिहासिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनचं भूमिपूजन आज होत आहे, ते सुद्धा 6 ऑक्टोबरला याच महिन्यामध्ये मी घेतलेलं आहे. अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन लवकर करा, त्याचं भूमिपूजन झालं पाहिजे. राहुलजींपासून सर्व कार्यकर्त्यांची मागणी होती, परंतु माझ्या मनातील ते स्वप्न होतं. ऑक्टोबर महिन्याची मी वाट पाहत होतो, ज्या महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे ऐतिहासिक निर्णय आतापर्यंत घेतलेले होते, याच निर्णयाची सुद्धा संघर्ष माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी आतापर्यंत कर्जतमध्ये उभा केलेला होता, तो सुद्धा आज या ठिकाणी संपुष्टात आणलेला आहे. भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने सांगतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलित नेते नव्हते, दलित लेबल त्यांना लागलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वसामान्यांच्या गोरगरिबांचे नेते होते, सर्वसामान्यांसाठी लढणारं नेतृत्व होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य हे संपूर्ण या देशासमोर उभं केलेलं आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यापूर्वीपासून हे रत्न या देशामध्ये जन्माला आलेलं होतं आणि हा संघर्ष संपूर्ण या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यापासून सर्व संघर्ष त्यांनी लहानाचं मोठेपण या संपूर्ण भारत देशामध्ये काढलेलं होतं. या देशाला स्वातंत्र्य 1947ला मिळालं आणि खऱ्या अर्थाने या देशाला पुन्हा एकदा एकसंघ ठेवावा, हा देश कायद्याच्या तत्वात चालावा, लोकशाही पद्धतीने हा देश चालावा आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने आपल्या सर्वांना लोकशाही उभी करून दिली. ते संविधान या देशाला जर कोणी दिलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. म्हणून आज आपण सारेजण आज हे स्वप्न या ठिकाणी पाहत आहोत. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय, जगभरामध्ये आपण फिरतो, जगभरामध्ये आपण फिरत असताना आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे. मी आतापर्यंत अनेक कार्यक्रम केले, अनेक कार्यक्रमांना उपस्थिती राहिली, अनेक महात्म्यांची पुस्तकं वाचली, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार वाचल्यानंतर मित्रांनो, जे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजासमोर, या देशासमोर उभं केलेलं आहे, असा महामानव होणे नाही मित्रांनो, असा महामानव होणे नाही. आणि म्हणून आपण पाहताय देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. फक्त देशभरामध्ये साजरी केली जाते असे नव्हे, तर जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. असा एकमेव मानव आहे, त्याची जयंती संपूर्ण जगभरामध्ये साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण स्मारक पाहतो. देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आहे, पण तुम्हाला सांगायला अभिमान वाटतोय की जगामध्ये सर्वात जास्त कोणाचे जर स्मारक असतील तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक जगामध्ये सर्वात जास्त स्मारक उभारले. अशा महामानवाचं आपण या ठिकाणी आंबेडकर भवनचं भूमिपूजन या ठिकाणी करत आहोत. त्यांनी जे विचार संपूर्ण समाजाला या ठिकाणी दिलेले आहेत, ते विचार आपल्याला समाजामध्ये चिरकाल टिकवायचे आहेत. आणि म्हणून हा संघर्ष चालू होता. अनेक लोकांनी या ठिकाणी विरोध केलेला होता. मी त्यावर खोलवर जाणार नाही, परंतु जे स्वप्न, मी एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलेले नेतृत्व आहे, कुठल्याही प्रकारचा खासदार आमदाराचा मुलगा मी नाहीये. मी सर्वसामान्य कुटुंबाचा आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचलेले आहे आणि म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन या ठिकाणी उभारत आहे. या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार या संपूर्ण समाजाला दिलेले आहेत, मला आज अभिमानाने या ठिकाणी सांगायला वाटते की काही 5-10 वर्षापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा होते आणि कोलंबिया विद्यापीठाला 250 वर्ष पूर्ण झाले होते आणि कोलंबिया विद्यापीठाला 250 वर्ष पूर्ण झाले. आपण सारेजण आंबेडकर वाचले असाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये अमेरिकेतील शिक्षण त्या ठिकाणी घेतलेलं होतं आणि त्या विद्यापीठाला 250 वर्ष पूर्ण झाले म्हणून त्या विद्यापीठामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं विमोचन त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार होता 250 वर्ष पूर्ण झाले म्हणून. कोलंबिया विद्यापीठाच्या त्या संस्थेने त्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या बुद्धिमान 100 विद्यार्थ्यांचा जाहीर सत्काराचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपण सगळे तरुण आहात, सगळं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहात. मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं काहीतरी या ठिकाणी सांगायला उभा राहिलेलो आहे. 250 वर्ष त्या कोलंबिया विद्यापीठाला पूर्ण झाले म्हणून 100 बुद्धिमान विद्यार्थ्यांचा सत्काराची यादी त्या ठिकाणी समोर ठेवली की ज्या विद्यार्थ्यांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये उत्तीर्ण गुण मिळवले होते, उत्तीर्ण चांगलं विद्यार्थी म्हणून नाव कमवलेलं होतं. मित्रांनो, सांगायला तुम्हाला या ठिकाणी अभिमान वाटतो, या कोलंबिया विद्यापीठाच्या कमिटीने त्यावेळेस 100 गुणवान विद्यार्थ्यांचा, बुद्धिमान विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला होता. त्या कार्यक्रमामध्ये सर्वात प्रथम नाव कोणतं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव होतं. तुम्ही विचार करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार काय होते. याही पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगेल की जगभरातली सर्वात मोठी एक जागतिक संस्था आहे आणि या संस्थेचं सर्वेक्षण केलं गेलं. या जगभरातील असणाऱ्या सर्व नामांकित असणारी ही संस्था आहे आणि या संस्थेने जगभरातील असणारे जे काही महामानव आतापर्यंत जगात होऊन गेलेले आहेत, जगामध्ये जे महामानव होऊन गेलेले होते, 10,000 वर्षापासूनचा त्यांचा सर्वेक्षण त्या ठिकाणी जागतिक सर्वेक्षण करण्यात आलं. जगभरातील असणाऱ्या महामानवांचा ज्यांनी लोककल्याणकारी काम केलेलं आहे अशा महामानवांचा 10,000 वर्षापूर्वीपासून असणाऱ्या मानवांचा सर्वेक्षण करण्यात आलं आणि ह्या 10,000 वर्षापूर्वीच्या सर्वेक्षणामध्ये चौथ्या क्रमांकाचं नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. 10,000 वर्षापूर्वीचा सर्व मित्रांनो लक्षात घ्या, 10,000 वर्षापूर्वीच्या सर्वेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव चौथ्या क्रमांकावर होतं, तर पहिल्या क्रमांकाचं नाव होतं तथागत भगवान गौतम बुद्धांचं नाव होतं. मग मित्रांनो विचार करा, काय विचार या समाजामध्ये आपल्याला त्यांनी दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, तथागत भगवान गौतम बुद्ध असतील, जे विचार समाजाला आतापर्यंत दिलेले आहेत ते विचार आपण पुढे घेऊन जायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाला किती महत्व दिले आपल्याला माहिती आहे आणि शिक्षणासाठी त्यांनी नेहमी संघर्ष केलेला आणि आपल्याला सुद्धा सांगितलेलं आहे की उठा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेले विचार आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उपमा जर आपण पाहिली, मी आज आवर्जून आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतोय, त्याचं कारणच ते आहे ज्या लोकांनी आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन कर्जतमध्ये होऊ नये किंवा या भवनासंदर्भात ज्या ज्या तर्क वितर्क लढवले गेले तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय ते मला सांगायला मी या ठिकाणी उभा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुलना पाश्चात्य विचारवंत असणारे कार्ल मार्क्सशी केली गेली. राजा सयाजीराव गायकवाड यांनी दिलेली ती उपमा होती.
अशा पद्धतीचं नेतृत्व या भारत देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने आपल्याला मिळालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण देत असताना, शिक्षण घेत असताना, संघटित होत असताना सांगितलेलं आहे की जर तुम्हाला दुःखातून बाहेर पडायचं आहे तर तुम्हाला संघर्ष करावा लागेल. जर तुम्हाला दुःखातून बाहेर पडायचं आहे तर तुम्हाला संघर्ष करावा लागेल आणि जर तुम्हाला संघर्ष करायचा आहे तर पहिले तुम्हाला शिकावं लागेल. त्याचं कारण त्यांनी सांगितलं तर विद्येविना जर तुम्ही संघर्ष केला आणि विद्येविना जर तुम्ही लढला तर तुमचा पराभव निश्चित आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. आणि म्हणून असे विचार देणारं व्यक्तिमत्व त्या भारत देशाला मिळालं होतं. असं काही आयरागैऱ्यांनी संविधान नव्हतं दिलेलं आणि हे संविधान कोणीही बदलू शकत नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार आहेत, हे पिढ्यानपिढ्या सुरू राहणारे, कोणीही बदलू शकत नाही, कोणता माईचा लाल पण बदलू शकत नाही. हे जाणीवपूर्वक सांगितलं जाते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार, संविधान बदलणार. अरे, या संविधानावर देश चालू आहे, संविधानावर आज लोकशाही चालू आहे. आज जगभरामध्ये भारत देशाचं नाव आपण पाहताय की भारत देश महासत्तेकडे वाटचाल करत आहे. मग भारत देश महासत्तेकडे वाटचाल करत आहे तर भारत देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे ही वाटचाल करत आहे, हे आपल्याला कोणालाही विसरता येणार नाही. आणि मग कोण बदलणार हे संविधान? चुकीच्या पद्धतीने नरेटिव्ह सेट केला जात होता, परंतु माझे आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी आघाडी नाहीये. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आम्हाला पुढे घेऊन जायचे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्ही वाचलेले आहेत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मगाशी सांगितलं की अगदी दलित जनतेचे फक्त लेबल लावलेलं नेतृत्व नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गोरगरिबांचे नेतृत्व होते. त्यांनी उभा केलेला लढा, त्यांनी उभा केलेला अन्यायाच्या विरुद्ध त्यांचं नेतृत्व संपूर्ण जगाने पाहिलेलं आहे. आणि म्हणून ही वास्तू या ठिकाणी जी उभी राहत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन या ठिकाणी उभं राहिलं आहे. हे भवन माझ्या कर्जतच्या जनतेला, माझ्या सगळ्या समाजाला स्फूर्तीस्थान देणारं हे समाज हे या ठिकाणचं भवन उभं राहणार आहे. आणि या भवनामधून आपण सारेजण त्या ठिकाणी जे आशीर्वाद आपण घेणार आहोत, जे प्रेरणादायी विचार आपण घेणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, हे विचार आपल्याला समाजामध्ये चिरकाल ठेवायचे. आणि यासाठी आपण हा संघर्ष सुरू होता. गेली 15 वर्ष सातत्याने माझे आंबेडकर अनुयायी एकत्रपणे या ठिकाणी संघर्ष करत होते. परंतु आज मला आमदार महेंद्र थोरवे म्हणून या गोष्टीचा अभिमान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन मी उभं केलं, या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे. मी धन्यवाद देईन माझ्या नेतृत्वाला, मी धन्यवाद देईन महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. 7 जानेवारीला त्यांनी पोलीस ग्राउंडला शब्द दिला होता. राहुलजी आपल्या साऱ्यांच्या साक्षीने त्या ठिकाणी सांगितलं होतं की कर्जतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनसाठी 5 कोटी रुपयाचा निधी दिला जाईल. तो शब्द माझ्या नेतृत्वाने पूर्ण केला आणि मी दिलेला, माझ्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांना दिलेला शब्द होता, तो माझा शब्द मी आज पूर्ण केलेला आहे. केला की नाही? जोरात सांगा, केला की नाही? मग आपण आपला शब्द पूर्ण करणार आहात की नाही? आपण सर्व माझ्या बरोबर पाहिजे आहेत की नाही? आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जिवंत ठेवायचे. यासाठी माझ्या आंबेडकर चळवळीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती आहे की आपण एक संघ होऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आपल्याला संविधान आहे, या संविधानाला बरोबर घेऊन माझा मित्र या ठिकाणी कुठे गेला? सुमित साबळे हा एक युवा नेतृत्व आहे. सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत त्याचा असणारं मत तो त्या ठिकाणी मांडत होता. मी त्याला वेळोवेळी सांगत होतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये सुमित, मी भवन उभारणार, थोडा वेळ दे. पण सुमितने सुद्धा साऱ्यांनी या ठिकाणी सहकार्य केलं आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा साऱ्यांनाच या ठिकाणी आहे. या भवनाच्या माध्यमातून हे ऐतिहासिक भवन या ठिकाणी उभं राहत आहे. आपण सारेजण कर्जतकर आहात. मी कर्जत मतदाराचा आमदार राहुलजी गायकवाड आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो, मी सामान्य कुटुंबातील शेतकऱ्याचा मुलगा आहे, परंतु माझ्या कर्जतचं स्वप्न मी पाहिलेलं होतं. ते स्वप्न असं होतं की या कर्जतचं मला नंदनवन करायचं होतं आणि कर्जतचं नंदनवन करण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल, ज्या ज्या डेव्हलपमेंट करता येतील, एक शाश्वत विकास या मतदारसंघाचा झाला पाहिजे, एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या मतदारसंघाची झाली पाहिजे. हे विजन गेल्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघासाठी काम केलं आणि आपल्या साऱ्यांच्या साक्षीने जे ऐतिहासिक वास्तू आतापर्यंत उभ्या राहिलेल्या आहे, मग ते प्रवेशद्वार असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन असेल, प्रति पंढरपूर असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक असेल, अशा ऐतिहासिक वास्तू या कर्जतमध्ये उभ्या राहिलेल्या आहेत. त्या साऱ्या वास्तूच्या साक्षीने या ठिकाणी खऱ्या अर्थाने कर्जतकरांना अभिमान वाटावं आणि माझं स्वप्न आज खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भूमिपूजन होत असताना कर्जतचं नंदनवन करण्याचं स्वप्न जे मी पाहिलेलं होतं, ते आज खऱ्या अर्थाने पूर्ण होत आहे. माझ्या मित्रांनो, या गोष्टीचा सार्थ अभिमान मला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना, तर आमचे संतोषजी भोईर, जिल्हा प्रमुख असतील, माझी संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सारेजण एकत्रपणे आपण येऊन कर्जतच्या विकासाला प्राधान्य द्या. घाणेरड्या राजकारणाला थारा न देता आपण विकासाला चालना द्यावी, अशा पद्धतीचं माझ्या सगळ्या आंबेडकर अनुयायांना या ठिकाणी विनंती करतो. आपण साऱ्या जणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी वाचलेले आहेत. खास करून मी या ठिकाणी हे सगळं आपल्याला सांगत असताना मला एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी सांगायची राहुलजी, म्हणून मी तो विषय आवर्जून मागे ठेवला. बघा, एक लक्षात घ्या, शासन आणि प्रशासन जेव्हा एकत्र येत असतात तेव्हा कोणतीही जी कामं न होणारी असतात ती सुद्धा ऐतिहासिक कामे होत असतात. आज मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की कर्जत नगर परिषदेचे.
मुख्य अधिकारी माझा सहकारी या ठिकाणी वैभवजी गारवे असतील तर उभे राहा 2 मिनिटं. वैभवजी, वैभव गारवे या ठिकाणी उपस्थित नाही, परंतु वैभव गारवेंनी फार मोठं योगदान या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या भवनाच्या जागेसंदर्भात ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी आवश्यक होत्या, कागदोपत्री ज्या गोष्टी आवश्यक होत्या, त्या सर्व पूर्ण करून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भूमिपूजन या ठिकाणी, ऐतिहासिक भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. आपण मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. इथे कोणताही असणारे, उपस्थित असणारे जे काही समुदाय आहे, आज सर्व पक्ष, सर्व धर्म बाजूला ठेवून, सर्व धर्म समभाव करून आपण एकत्रपणे आलेलो आहोत. फक्त आंबेडकर चळवळीचेच नव्हे तर संपूर्ण समाज म्हणून आपण सारे एकत्रपणे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. मी मनापासून साऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मनापासून आपल्या साऱ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.